मित्रांनो, आपण जर हुशार पालक असाल आणि आपले जे मुलं आहेत ते सुद्धा हुशार असतील तर आपण अशा तेरा गोष्टी असतात ज्या मानसिकदृष्ट्या मजबूत पालकांनी करू नये. तर हे जे पुस्तक आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा अशाच मुद्द्यावर आधारित आहे. तेरा गोष्टी ज्या मानसिकदृष्ट्या मजबूत पालकांनी करू नये आणि पण त्या का करू नये हे पालकांना त्यांच्या मुलांसाठी शैक्षणिक वर्तणूक आणि भावनिक यशाचे अडथळे कसे थांबवायचे हे शिकवते आणि योग्य विचार करण्याच्या सवयी विकसित करण्याचे मार्ग स्पष्ट करते. तर मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला सुरुवात करूया या पुस्तकाचा सारांश. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. प्रत्येकाला आपल्या मुलांसाठी सर्वोत्तम असे हवे असते. आजकाल पालकत्व खूप कमी करण्यापेक्षा खूप जास्त करण्याची समस्या आहे. तर आपण सर्व पालकांना ओळखतो जे आपल्या मुलाच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवतात आणि संघर्ष किंवा अडचणीच्या कोणत्याही चिन्हावर त्यांचे संरक्षण करण्यासाठी मदत करत असतात. या प्रकारच्या पालकत्वाचा परिणाम अशा प्रौढांमध्ये होतो जे जीवनातील आव्हाने स्वतःहून हाताळण्यास असमर्थ असतात. मग आपण ते कसे टाळू शकतो, तर हे आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. पालकत्वाबद्दल कसे करायचे पुस्तकाची कमतरता नाही, पण Amy Morin मानसोपचार तज्ज्ञ आणि तेरा things mental strong people don't do या पुस्तकाच्या त्या लेखिका आहेत. त्या म्हणतात की आपण आपल्या मुलांना कोणत्या सवयी शिकू नये हे आपल्याला माहीत असणे तितकेच महत्त्वाचे असते. जर आपल्याला मानसिकदृष्ट्या मजबूत मुले हवी असतील तर आपण प्रथम आपल्या स्वतःच्या हानिकारक वागणुकीकडे हे लक्ष दिलं पाहिजे. तेरा गोष्टींमध्ये मानसिकदृष्ट्या मजबूत पालक करू नका. मोरिन सामान्य पालक पद्धती सामायिक करते ज्या तुमच्या मुलाला मागे ठेवतात आणि त्याऐवजी तुम्ही काय करावे हे शिकवते. हे पुस्तक शिकवते फक्त तीन उत्कृष्ट पालकत्वाचे धडे. पहिला धडा, पीडित मानसिकतेऐवजी जबाबदारी आणि चिकाटीला प्रोत्साहन द्या. दुसरा धडा, तुमचा मुलगा परिपूर्ण असेल अशी अपेक्षा करू नका किंवा जेव्हाही त्यांनी ज्या ज्या चुका केल्या असतील तेव्हा लगेच पाऊल टाकू नका. तिसरा धडा, जे पालक मानसिकदृष्ट्या मजबूत असतात ते त्यांच्या मूल्यांशी जुळणाऱ्या कृती दाखवतात. चांगले पालक बनण्यासाठी काही शक्तिशाली मदतीसाठी तुम्हाला तयार व्हायचं आहे. चला तर आपण पाहूया एक एक धडा सविस्तरपणे. धडा पहिला, तुमच्या मुलाला बळी होण्याऐवजी जबाबदार राहण्यास आणि चिकाटीने वागण्यास मदत करा. जर तुम्हाला एखादे मूल मानसिकदृष्ट्या मजबूत हवे असेल तर तुम्ही त्यांना हे कसे दिसते ते दाखवणे आवश्यक आहे. तुम्ही हे करू शकता असा एक मार्ग म्हणजे पीडित मानसिकतेला प्रोत्साहन न देणे. आमच्या मुलांना गोष्टीपासून वाचवायचे आहे आणि त्यांच्यावर अन्याय झाला आहे तेव्हा त्यांचे रक्षण करायचे आहे हे आमच्यासाठी स्वाभाविक आहे, परंतु स्वतःला परिस्थितीचा बळी म्हणून पाहण्याऐवजी जीवनातील आव्हानांना कसे सामोरे जावे हे तुम्ही त्यांना दाखवता हे सुनिश्चित करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मॉरिन शेअर्सचे उदाहरण म्हणजे कोडी नावाच्या चौदा वर्षीय रुग्ण जो त्याच्या ए डी एच डीसाठी औषधोपचार करत होता. त्याच्या शिक्षकांनी सांगितले होते की औषधांनी त्याला लक्ष देण्यास आणि शांत होण्यास मदत केली, परंतु त्याची ग्रेड सुधारत नव्हते. त्याच्या पालकांनी त्याला इतर विद्यार्थ्यांपेक्षा कमी काम देण्याची मागणी करत प्रतिसाद दिला, पण समस्या त्याच्या कामाच्या ओझ्यामध्ये नव्हती, ती प्रत्यक्षात शिकलेल्या असहायतेचा परिणाम होती. त्याच्या पालकांनी ही कल्पना लागू केली आणि त्याच्या ए डी एच डीने त्याला अक्षम बनवले आहे म्हणून त्याला विश्वास आहे की तो याबद्दल काहीही करू शकत नाही. जेव्हा त्यांनी समस्या ओळखली आणि त्याला या जबाबदाऱ्या हाताळण्यास सक्षम असल्यासारखे वाटण्यास मदत केली, तेव्हा त्याने प्रयत्न सुरू केले आणि त्याचे ग्रेड हळूहळू बदलले. जेव्हा पालक मानसिकदृष्ट्या खंबीर असतात तेव्हा ते मुलांना जबाबदारी घेण्यापासून दूर जाऊ देत नाहीत. तुमच्या मुलांना त्यांच्या समस्यांसाठी इतरांना दोष देण्याऐवजी त्यांना जबाबदार धरा. या व्यतिरिक्त त्यांना नेहमी हस्तक्षेप करण्याऐवजी स्वतःहून संघर्ष सोडवण्याचा सराव करू द्या, कारण त्यामुळे त्यांना इतरांना दोष देण्याची अधिक शक्यता असते. धडा दुसरा, प्रत्येक वेळी जेव्हा ते गोंधळतात तेव्हा परिपूर्णतेची अपेक्षा करू नका किंवा मदतीसाठी पाऊल टाकू नका. बरेच पालक त्यांच्या मुलांना स्वतःचा विस्तार म्हणून पाहतात. पुष्कळांना गुप्तपणे आशा आहे की त्यांनी न केलेल्या गोष्टीमध्ये यश मिळवण्यासाठी त्यांना धक्का दिला तर ते जुन्या जखमा सुधारण्यास मदत करू शकतात. पण तुमच्या मुलाला परिपूर्णतेकडे ढकलणे त्याच्या मानसिक आरोग्यासाठी अत्यंत वाईट आहे. जेव्हा तुम्ही परिपूर्णतेची अपेक्षा करता तेव्हा ते तुमचे प्रेम सशर्त असल्याने मानू लागतात आणि त्यांनी चूक केली तर तुम्ही त्यांच्यावर प्रेम करणार नाही. चुकांमुळे त्यांची आत्ममूल्याची भावना नष्ट होणार नाही याची खात्री करावयाची असल्यास त्यांना परिपूर्णतेऐवजी उत्कृष्टतेसाठी प्रयत्न करण्यास मदत करा. आपण जास्त टीका करणार नाही याची खात्री करा. मोरिन म्हणते की ज्याला स्तुती समालोचन स्तुती सँडविच म्हणते ते तुम्ही देऊ शकता. हे असे असू शकते, प्लेरूम साफ करण्याचे उत्तम काम, माझ्या लक्षात आले की तुम्ही काही ब्लॉक चुकवले आहेत, पण तुम्ही तुमचे मार्कर साफ करण्यात उत्तम कामगिरी केली आहे. जेव्हा आपण परिपूर्णतेची अपेक्षा करतो तेव्हा आपण मायक्रो मॅनेज आणि ओव्हरस्टेपकडे देखील प्रवृत्त होतो, ज्यामुळे मुले चूक करतात तेव्हा परत कसे बाउन्स करायचे हे शिकत नाहीत. हेलिकॉप्टर पालकत्वामुळे मुले प्रौढत्वात निर्णय कसे घ्यायचे हे जाणून घेत नाहीत आणि त्यांच्या स्वतःच्या गरजा पूर्ण करण्यासाठी संघर्ष करतात. या मुलांना मानसिक आरोग्याच्या समस्या, शारीरिक आरोग्याच्या समस्या आणि मनोरंजक औषधे करण्याची अधिक शक्यता असते. असे करण्याऐवजी जेव्हा ते पुढे सरकतात तेव्हा त्यांना शिकण्यास मदत करा की ते समस्यांवर मात कशी करतात हे सर्वात महत्त्वाचे आहे. तुमच्या मुलाशी तुम्ही अडथळ्यांमधून सावरलेल्या वेळेबद्दल बोला, जेणेकरून ते पाहू शकतील की कोणीही परिपूर्ण नाही आणि ते ठीक आहे. धडा तिसरा, मानसिकदृष्ट्या मजबूत पालक केवळ अशाच गोष्टी करतात ज्या त्यांनी शिकवलेल्या मूल्यांशी जुळतात. पालक म्हणून आपण दैनंदिन समस्यांमध्ये अडकलेले असतो, परंतु आपण किती वेळा मागे हटतो आणि आपण त्यांना जीवनाचे योग्य धडे शिकवत आहोत की नाही याबद्दल आश्चर्य वाटते. मोरिनने काईल नावाच्या एका पंधरा वर्षीय विद्यार्थ्याची कथा इथे शेअर केलेली आहे, ज्याला त्याच्या प्रगत शाळेच्या कार्यक्रमातून फसवणूक करताना पकडले गेले. कुठे चूक झाली हे त्याच्या पालकांना समजू शकले नाही. काईलच्या पालकांना त्याच्या शैक्षणिक कामगिरीला इतर सर्व गोष्टीपेक्षा जास्त महत्त्व दिलेले दिसते आणि त्यांनी अनेकदा त्याच्या यशाबद्दल मित्र आणि कुटुंबियांना बढाई मारलेली असते. काईलचा असा विश्वास होता की त्याची प्रतिष्ठा आणि त्याचे ग्रेड चारित्र्य किंवा प्रामाणिकपणापेक्षा अधिक महत्त्वाचे आहेत. थेरपीमध्ये त्याच्या लक्षात आले की त्यांनी खरोखरच संदेश पाठवला आहे की त्यांनी काहीही झाले तरी अपयश टाळावे. हे उदाहरण धडा दर्शवते की तुम्ही जी मूल्ये प्रस्थापित करू इच्छिता त्यावर जोर देणे महत्त्वाचे आहे आणि तुम्ही जे काही बोलता त्यापेक्षा तुम्ही ते अधिक करू शकता. दोन हजार चौदाच्या सर्वेक्षणात असे आढळून आलेले होते की ऐंशी टक्के किशोरवयीन मुलाचा विश्वास हा आहे की त्यांच्या पालकांनी दयाळूपणापेक्षा यशाला प्राधान्य दिलेले होते. कौटुंबिक मिशन स्टेटमेंट तयार करणे ही मूल्ये कोणती महत्त्वाची आहेत हे मुलांना माहीत आहे याची खात्री करून घेण्याचा एक मार्ग आहे. तुम्हाला अगोदर समाविष्ट करायची असलेली मूल्ये आधीच ठरवा आणि प्रत्येकाला इनपुटसह तुमच्या कुटुंबासाठी सर्वात महत्त्वाचे काय आहे याबद्दल एक लहान विधान करा. ते कुठेतरी पोस्ट करा, त्यांना ती दिसेल. तुम्ही लहान असताना चांगल्या गोष्टी का करता हे समजावून सांगून तुम्ही जीवनाच्या सुरुवातीला मूल्य रुजवू शकता. तुम्ही समजावून सांगू शकता की तुम्ही आजारी शेजाऱ्यांसाठी रात्रीचे जेवण बनवत आहात, कारण लोकांसाठी दयाळू गोष्टी करणे महत्त्वाचे आहे. आपल्या उदाहरणाद्वारे आपले मूल याद्वारे शिकेल की आपल्या सभोवतालचे जग एक चांगले स्थान बनवण्यासाठी आपण जे काही वापरतो ते आपण वापरतो. तेरा गोष्टी मानसिकदृष्ट्या मजबूत पालकांनी करू नये हे कोणत्याही वयातील मुलांच्या पालकांसाठी एक मौल्यवान असे साधन आहे. मोरिनच्या व्यावहारिक सल्ल्याचे पालन करून आणि स्वतःला मानसिकदृष्ट्या खंबीर व्हायला शिकून आपण अशा मुलांचे संगोपन करू शकतो जे त्यांच्या प्रौढावस्थेतील आव्हाने हाताळण्यास सक्षम असतील. तर मित्रांनो, हा छोटासा पुस्तक सारांश आपल्याला नक्कीच आवडला असेल. कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.